राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ. गुड मॉर्निंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आज दिनांक 21 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. महाराष्ट्रासह झारखंड, हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार. 28 ऑगस्टला आचारसंहिता जाहीर होण्याचे संकेत. एकनाथ खडसेंनी देखील व्यक्त केली मुख्यमंत्री होण्याची इच्छा. आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शहरातील 5 ठिकाणचे लोकार्पण. दिवसभर नेत्यांची राहणार मांदियाळी. आमदारांनी देखील सुरू केली विकास निधीची खैरात. आता बातमीपत्र विस्ताराने. लोकसभा निवडणुकीच्या महासंग्रामानंतर आता लवकरच विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा या राज्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तारखा पुढच्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. 28 ऑगस्ट रोजी निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील अशी माहिती निवडणूक आयोगाच्या सूत्रांकडून मिळाली आहे. निवडणुकीच्या तारखा ठरवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या चर्चा सध्या सुरू आहेत. काही राज्यांमधल्या पोटनिवडणुका झाल्यानंतर तारखा जाहीर होऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्रात पुढच्या आठवड्यातच आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. तर जम्मू आणि काश्मीरमधल्या निवडणुकीच्या तारखा नंतर जाहीर होणार असल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीची घोषणा आता आठवडाभर येऊन ठेपली आहे. सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. तर महायुतीत पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण होण्याची चिन्हे आहेत. भाजपामध्ये आता मुख्यमंत्री पदासाठी आणखी एक दावेदारी पुढे आली आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे यांनी मुख्यमंत्री पदावर दावा सांगितला आहे. भाजपामध्ये आपल्याला 35 वर्ष झाली आहे. आणीबाणीच्या काळात सरपंच म्हणून मी निवडून आलो, त्यानंतर अनेक पायऱ्या चढत आज आमदार झालो. त्यामुळे प्रशासन शासनाच्या कामाचा अनुभव जवळून आलाय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा ठेवण्यात गैर काय असं खडसेंनी स्पष्टपणे सांगितलंय. शहरातील सुमारे 200 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय, प्रादेशिक परिवहन कार्यालय, सेफ सिटी प्रकल्प तसेच गोदावरी नवीन पुलाचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. मागील अनेक महिन्यांपासून लोकार्पणाच्या प्रतीक्षेत असलेल्या शहरातील वेगवेगळ्या वास्तूंच्या लोकार्पणाला आज मुहूर्त लागला असून आगामी विधानसभेच्या आचारसंहिता लवकरच लागणार आहेत.
त्या पार्श्वभूमीवर राजकीय श्रेय लाटण्यासाठी आघाडी सरकारची धावपळ उडाली असून शहरातील या चारही वास्तूंच्या लोकार्पणाचा मुहूर्त अचानक निवडण्यात आला. त्यानुसार आज हे लोकार्पण संपन्न होत असून कार्यक्रमाला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री RR Patil, सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ, परिवहन मंत्री मधुकर चव्हाण यांची उपस्थिती लाभली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्माकोल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लवकरच लागण्याचे संकेत मिळू लागताच आता जिल्ह्यातील आमदारांनी आपापल्या आमदार निधीची खैरात सुरू केली आहे. आपण किती विकासाभिमुख आहोत हे दाखवण्यासाठी वेगवेगळ्या गावातील विकास कामांना निधी मंजूर करत जाहिरातबाजीचा एक प्रकारचा फंडा या आमदारांनी आखला आहे. लोहा कंधारचे आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी मागील एक महिन्यांपासून आपल्या मतदारसंघात विकास पदयात्रा काढली आहे. गावोगाव जाऊन त्यांनी मतदारांना आपल्या कार्यकाळातील विकास कामांचा आलेख मांडला असून आगामी काळात देखील उद्योग आणि व्यवसायासाठी आपण किती तत्पर आहोत हे दाखवत आहेत. नुकतेच लोहा भागातील 42 गावांना तर कंधार तालुक्यातील 34 गावांना विकास निधी मंजूर केल्याचे जाहीर केले आहे. तर नायगावचे आमदार वसंत चव्हाण यांनी देखील आपल्या मतदारसंघातील पायाभूत कामांच्या विकासासाठी 3 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याचे जाहीर केले आहे. त्याचबरोबर मुखेडचे आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी देखील लेंडी प्रकल्पासाठी अधिकचा निधी विषयक चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यास वेळ मागितला आहे. हदगाव हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनीही परवा वाढोणा येथील कालिंका मातेच्या मंदिराच्या मंडपाचे भूमिपूजन करत उर्वरित विकास कामे पुढील विधानसभेत करू असे संकेत दिले आहेत. मागील 4.5 वर्षापासून आमदार निधीच्या बंद पेट्या उघडण्याचा सपाटा सध्या आमदारांनी लावला असून इच्छुक दावेदार देखील आपल्या अखत्यारीत असलेल्या नगरपालिका, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद गटांच्या विकास कामांचा गवगवा करत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दुष्काळाचे चटके झाले अधिक तीव्र. लोहा माहूर हदगाव तालुक्यातील 3 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. व्यंकटेश दालमिलमधील मारुती सोनुले कामगाराचा शॉक लागून मृत्यू. आता पोलीस कर्मचाऱ्यांना गणवेशऐवजी मिळणार गणवेश भत्ता. महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामात हलगर्जीपणा. आज असणारी काही वाढदिवस: स्वराली कोरडे, संकल्पना वाडवे, आराध्या सूर्यवंशी, सतपाल सिंग गिल, गोपाल मुंदडा, अजय बाहेती, अविनाश कुटे, विनायक रामपूरकर या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. महाराष्ट्रासह झारखंड, हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार. 28 ऑगस्टला आचारसंहिता जाहीर होण्याचे संकेत. एकनाथ खडसेंनी देखील व्यक्त केली मुख्यमंत्री होण्याची इच्छा.
आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शहरातील 5 ठिकाणचे लोकार्पण. दिवसभर नेत्यांची राहणार मांदियाळी. आमदारांनी देखील सुरू केली विकास निधीची खैरात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.